शिरूर तालुक्यातील अहमदाबाद ते मलठण रस्ता व कोंढण ओढ्याचे काम निकृष्ट दर्जाचे आणि अर्धवट झाले आहे. या कामाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज हे गेल्या सात दिवसांपासून बेमुदत सत्याग्रह आंदोलन करत असून त्यांची प्रशासनाने दखल घेतली नाही, त्यामुळे ते अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. राज्य शासन व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ निलेश वाळुंज यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मुंडन केले. तसेच त्यांची मुलगी मान्यता वाळुंज व कल्पना मुंडे यांनी आपल्या केसांची बट कापून शासनाचा निषेध नोंदवला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज, मुलगी मान्यता वाळुंज, कल्पना पुंडे, सोनाली वखारे, भाऊसाहेब लाळगे, शेखर कुरुंदळे, प्रताप दसगुडे, सोमनाथ देवडाय, गौतम कोदुळे, अर्णव कुरुंदळे, सागर रासकर, दादाभाऊ कुरुंदळे, ज्ञानदेव कुरुंदळे यांच्यासह अनेक सामाजिक संस्था, संघटना व कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पत्राद्वारे समर्थन दिले आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
विभागाच्या निकृष्ट कामांविरोधात आणि गलथान कारभाराविरोधात इथं तहसील कार्यालय शिरूर येथे बेमुदत सत्याग्रह आंदोलन पुकारलेलं होतं. त्या सत्याग्रह आंदोलनाचा आज हा सातवा दिवस आणि सर्व निकृष्ट कामाचे पुरावे असताना देखील आणि वारंवार सार्वजनिक बांधकामाच्या विभागाचे मंत्री महोदय, सचिव, खाजगी सचिव व व मुख्य अभियंते, अधीक्षक अभियंते या सर्वांपर्यंत पाठपुरावे करून थकलो नाविलाजाने. खरं तर इथे सत्य आंदोलनास मी बसलो नाही तर मला बसण्यास ह्या निक निष्ठुर लोकांनी भाग पाडलेला आहे. आज त्या निषेधार्थ लोकांचा संताप हा तीव्र होत आहे आणि आज मुंडन आंदोलन केलेलं आहे. आणि सगळ्यात संतापाची बाब म्हणजे की काही महिला आणि भगिनींनी सुद्धा याच्यात सहभाग नोंदवला आहे आणि त्यांनी सुद्धा त्यांचे केस कापून निषेध व्यक्त केला आहे. खरं तर छत्रपतींच्या काळात केसाला सुद्धा धक्का लागत नव्हता. आज महिला सुरक्षित तर नाहीत आहेत, पण आज त्यांना सुद्धा या आंदोलनासाठी केस कापावे लागतात. याच्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झोपलेत, मुख्य अभियंत्यांना काळजी नाही. साधा सोपी आपली मागणी आहे की अहमदाबाद ते मलठण ह्या रस्त्याचे निकृष्ट काम झाले, याच्यासाठी उच्चस्तरीय चौकशी स्थापन करा आणि दक्षता गुण नियंत्रण समितीमार्फत त्याची चौकशी करा. त्याच रस्त्यावर कोंढणवाड्याच्या पुलाचं काम अशास्त्रीय पद्धतीने झालेलं आहे, निकृष्ट झालेलं आहे. तर त्या पुलावरील काम व पुलाचे काम याची दक्षता गुण नियंत्रण मंडळामार्फत चौकशी करून उच्चस्तरीय समिती त्यासाठी स्थापन करणे आवश्यक आहे. गोष्टींची दखल घेतली जाईल आणि जर हे अधिकारी एवढी मगरुरी करत असतील, अधीक्षक अभियंता एवढी मगरुरी करत असतील, मंत्र्यांचे खाजगी सचिव सुधाकर भोसले एवढी मगरुरी दाखवत असतील, जनतेप्रती त्यांना जर तक्रारीची काळजी नसेल तर यांना पदावर राहण्याचे अधिकार नाहीत असं मी सांगतो. उद्यापासून बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण सुरू करत आहे आणि काहीही झालं तरी मुख्य अभियंत्यांना किंवा सचिवांना इथे यावं लागेल. ह्या सर्व जनतेची जी भावना समजून घ्याव्या लागतील आणि त्यांच्या अभियंत्यांनी जे खाली उद्योग केले ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा, मग त्यांना कळेल की जनता काय एवढी संतापलेली आहे. आणि त्यासाठी जर वेळ नसेल मिळत तर मग यांनी खुर्च्या खाली करावा, जनतेला न्याय द्यावा. साधारण दोन हजार एकोणीस एकवीसच्या दरम्यान हा अन्नापूर ते रामलिंग ह्या रस्त्याचा फार मोठा संघर्ष केल्यानंतर तो रस्ता नव्याने करून घेतला होता आपण. त्यासाठी बरीच आंदोलने झाली, उपोषणं झाली आणि त्यावेळेस आश्वासन दिलं होतं तत्कालीन अधीक्षक अभियंता आणि आत्ताचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी की आम्ही दक्षता गुण नियंत्रण मंडळाच्या अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई करू. रस्ता निकृष्ट झालेले हे कागदोपत्री सिद्ध झालेले तो, मग फक्त दोषींवर कारवाई होणार होती. दोषींवर कारवाई होणार असल्याचं हे पण अतुल चव्हाण यांनी सांगितलं होतं कार्यकारी अभियंता आणि सहाय्यक अभियंता यांच्यावर. आणि मग नंतर मी कारवाईसाठी पाठपुरावा करायला गेलो तर मला सांगितलं की ठेकेदार हा न्यायालयात गेलेला आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. पण मी मागणी केली की ठेकेदार जर न्यायालयात गेलाय तर कारवाई कशी, त्या न्यायालयाचे जर काही बंदी आदेश, स्थगिती आदेश असतील मान्य न्यायालयाचे ते जनतेपुढे ठेवा. दक्षता गुण नियंत्रणाचे अहवाल हे जनतेपुढे ठेवत नाही. म्हणजे शंभर टक्के हे लबाडी करतायत, दोषींना वाचवण्यासाठी हा जनतेचा छळ चालू आहे. यांनी मला खूप त्रास दिलाय. आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास हा समाजाचा स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर जर होत असेल तर आपली यंत्रणा किती भ्रष्ट झालेली आहे याच्यावरून दिसते. तुम्ही जर पाठीमागं पाहिले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचाराच्या अनेक बातम्या प्रसिद्ध आहेत. सर्वात महत्त्वाचं खातं आहे. तर मी याच्यासाठी अनेक मागण्या केलेल्या आहेत, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवले आहे. माननीय राष्ट्रपती महोदयांपर्यंत हे कळवलेलं आहे आणि आज सकाळी माननीय राष्ट्रपती महोदयांच्या सचिव महोदयांपर्यंत सुद्धा पर्सनली व्हॉट्सअपद्वारे हे कळवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिलांच्या केसांना धक्काही लागत नव्हता आणि आज ह्या भ्रष्ट यंत्रणेमुळे आज महिलांना केस कापण्याची वेळ येते. तर ही यंत्रणा झोपलेली आहे का? एवढंच बोलेल.
दोन तारखेपासून चालू आहे. या आंदोलनाची कार्यकारी अभि अभियंता सार्वजनिक बांधकाम ह्या अधिकाऱ्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी सामाजिक जनता विस्कळीत होऊन महिलांनी सुद्धा मुंडन केलेले आहे. याची सर्वांनी दक्षता घ्या. म्हणजे सा सार्वजनिक कार्यकारी अभियंता अधिकारी ह्या सगळ्यांनी सचिव इथं यावं. त्यांचं काय भ्रष्टाचार झाला आहे तो उघडकीस आलेला आहे. त्यांनी त्या भ्रष्टाचारावर आळा घालून जे आहे रस्ते झालं काय ते कामकाज सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडलं तर मग सगळ्यांना न्याय मिळेल. आज मग महिला रस्त्यावर उतरल्यात, महिलांना केस कापायची वेळ आलेली आहे. कुठपर्यंत असं महिला केस कापत नाही कधी, पण आज महिलांनी केस कापले. आमच्या कल्पनाताई, आमच्या निलेश वाळूंची मुलगी, किती छोटी मुलगी आहे तरी तिने मुंडन आंदोलन केले. तिचा सुद्धा तिच्या वडिलांबद्दल किती त्याग आहे, तिचा सुद्धा मी आभार मानते की इतकी छोटीशी मुलगी आहे तिने धाडस केलं.
काय हे सार्वजनिक मंत्री, हे कार्यकारी अभियंता, सचिव यांनी या ठिकाणी येऊन उपोषणाच्या स्थळी येऊन ह्या निलेश वाळुंज साहेबांना न्याय द्यावा आणि काय रस्त्याच्या काय आहे त्यांच्या मागण्या त्या व्यवस्थित सुरळीत करून पार करून द्याव्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.